नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. मी डॉक्टर सुरेखा संजय लहाने, राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गट जिल्हाध्यक्ष, जालना जिल्हाध्यक्ष आणि जाफराबाद नगराध्यक्ष. विधानसभेच्या निमित्ताने एक सांगायचं जर झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं तुतारी या पक्षचिन्हावर मी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. पक्षाकडे मी एक इच्छुक उमेदवार म्हणून आज मागणी केलेली आहे. त्या संदर्भात मी पूर्णच मतदारसंघामध्ये असेल, इवन जाफराबाद तालुका असेल, भोकरदन तालुका असेल, सर्वसामान्य लोकांच्या गाठीभेटी घेत आता फिरत आहे. जवळपास एक आठवड्यापासूनही मी सर्वसामान्य लोकांच्या गाठीभेटी घेत आहे. मला एक त्याच्यामध्ये एक एवढं जाणवलं की लोकांना बदल आवश्यक आहे आणि जसं की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पवार साहेबांचं जे महिलांसंदर्भात धोरण आहे, त्या धोरणाचा विचार करून पक्ष नक्कीच मला संधी देईल अशी मला अपेक्षा आहे. तरीसुद्धा पक्ष जो निर्णय घेईल, एक पक्षाची पदाधिकारी म्हणून मी त्याला नेहमीच बांधील राहील.
मागं काँग्रेसकडनं बी अं, दिले होते, मागणी होती की बा ही जागा काँग्रेससाठी सुटावी.
नक्कीच आम्ही महाविकास आघाडी म्हणून काम करत आहोत.
हं.
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरदचंद्र पवार गट, पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, तिन्ही पक्ष मिळून आम्ही काम करत आहोत. हा निर्णय जो आहे हे महाविकास आघाडीचे जे आमचे नेते आहेत ते नेते निर्णय घेतील. इव्हन कुठल्याही पक्षाला जरी जागा सुटली आणि त्या पक्षाचा जरी उमेदवार उभा राहिला तरी आम्ही महाविकास आघाडी म्हणून नक्कीच अगदी तन मन धनाने काम करू.
अजेंडा काय असणार आहे ते विधानसभेमध्ये?
विधानसभेमध्ये अजेंडा एकच असणार आहे की सर्वसामान्य जो नागरिक आहे तो आमच्या डोळ्यासमोर असणार आहे आणि त्या सर्वसामान्य नागरिकाला आपण कशा पद्धतीने त्याच्या फक्त मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या त्याला पुरवू शकलो पाहिजे, हे आमचं एक ध्येय असणार आहे. आणि जे पळवापळवीचं जे राजकारण सध्या आहे ते राजकारण थांबवून कुठेतरी निष्ठावान लोकांचा नक्कीच तिन्ही पक्षामध्ये विचार होईल अशी मला अपेक्षा आहे.
अं, विधानसभेत प्रामुख्याने विरोधक कोणाला मानतात समोरचं तुम्ही?
भाजप आपल्या भोकरदन मतदारसंघामध्ये जे आहे महाविकास आघाडीचे जर कोणी विरोधक असेल तर ते भाजपचे उमेदवार जे कोणी असेल ते.
Okay, thank you.
Thank you.